प्रक्रिया असते की आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रास्ताविकाच्या थोड्याशा मिनिटांमध्ये कार्यक्रमाचा पूर्ण सार हा आपल्याला मांडावा लागतो. ती जबाबदारी सर्व मित्रांनी माझ्यावर दिली. आपण सर्व गुरुजन, म्हणजे मला 1991 आणि त्याच्या पूर्वीचा काळ आठवतो. आपल्या सर्व मित्रांना मी सांगू इच्छितो की त्या काळी म्हणजे 1985 ते 1991 मध्ये बहाळ हे समृद्ध आणि सर्व दृष्टीने व्यवस्थित असलं तरी रहदारीच्या दृष्टीने अतिशय दुर्लक्षित गाव होतं. आपल्याला मर्यादित एसटींची सेवा आपल्या गावाला होती. फार थोड्या लोकांकडे, मी म्हणेल थोड्या बी नसतील, बोटावर मोजण्या इतक्या लोकांकडे मोटारसायकल होती आणि फोर व्हीलर नावाचा तर प्रकारच नव्हता. म्हणजे पूर्ण गावामध्ये फोर व्हीलर ही नव्हती. आणि तशा अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या सर्व शिक्षकांनी, म्हणजे अभिमान वाटेल की या सर्व शिक्षकांनी त्या काळामध्ये कुठलीही सुविधा नसताना आपल्या सर्व बॅचसाठी ज्ञानाचं कार्य केलं, ज्ञान दानाच्या रूपाने आपल्याला वेगवेगळ्या हुद्द्यांवर पोहोचवलं. त्यासाठी त्यांचं आपल्याला मरस्तोवर त्यांचे उपकार आपण विसरू शकणार नाहीत. सर्वात महत्त्वाचं, सरकारी नोकरी ज्या कामासाठी केली जाते तो आहे पगार. आणि निश्चितच त्या काळामध्ये पगार सुद्धा माझ्या माहितीनुसार तीन आकडी किंवा चार आकडीच असेल, बरोबर आहे ना? एकच आकडी. किती? 115 रुपये. म्हणजे मित्रांनो बघा, आजच्या काळामध्ये हजारो लाखोच्या आकड्यामध्ये पगार आहेत आणि त्या काळामध्ये शेकड्याच्या रूपामध्ये पगार होते. आणि या गुरुजनांनी आपल्याला जे प्रामाणिकपणे एवढं ज्ञानदानाचं कार्य केलं, त्याच्यासाठी आपल्याला हॅट्सऑफ करावं लागेल. आणि म्हणजे मी परिस्थिती याच्यासाठी मांडली की अपडाऊनची सुविधा नाही. सर्वात महत्त्वाचं, व्यासपीठावरील जे शिक्षक गुरुजन आहेत हे स्वतःची शेतीबाडी असलेले सर्व आहेत. म्हणजे शेतीबाडी सुद्धा सोडली, स्वतःचं गाव सोडलं आणि स्वतःचं गाव सोडून बहाळला वास्तव्यास राहिले आणि बहाळला वास्तव्यास राहून फक्त आणि फक्त आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या विद्यार्थिनींचं सत्कारणी लागावं, त्यांचं जीवन पुढील काळामध्ये सुखकर व्हावं, या एका उदात्त हेतूने आज आपण या गुरुजनांचा स्नेहमिलन आणि आपला सर्वांचा गेट टुगेदर या कार्यक्रमाचं नियोजन केलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी गुरुजनांना पण सांगू इच्छितो, जसं आता मी तुमच्याबद्दल सर्व या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, तसे आमच्या विद्यार्थ्यांमधून सुद्धा, विद्यार्थिनींमधून सुद्धा अतिशय दैदिप्यमान यश, इतक्या मोठ्या उंचीवर या सर्व आपल्या शिष्यांनी इतक्या मोठ्या उंचीवर गेलेले आहेत. म्हणजे मी प्रत्येकाचा नामोल्लेख करू शकतो, परंतु वेळेअभावी काही जे विद्यार्थी आहेत, म्हणजे आम्ही आता स्वतःला आज विद्यार्थीच म्हणत आहोत, की त्या विद्यार्थ्यांचे पाल्य कोणी क्लास 1 अधिकारी झालेला आहे, कोणी IITian झालेला आहे, कोणी डॉक्टरेटमध्ये त्याची पदवी मिळालेली आहे. काही एक आमचा मित्राचा मुलगा अमेरिकेमध्ये तो आता शिक्षणाचं पुढील कार्य करतो आहे. म्हणजे ज्या बहाळ गावामध्ये कोणी सुतार काम केलं, कोणी धोबी काम केलं, कोणी शिंपी काम केलं, कोणी माळी काम केलं, कोणी जे जे 12 बलुतेदार 18 पगड जाती म्हणतो आपण, त्या त्या जातीच्या सर्व समाज बांधवांनी इथं त्यांच्या मुलांना शिकवलं या माध्यमिक विद्यालय बहाळमध्ये. आणि आज त्या बहाळ माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी मुंबईपासून, पुण्यापासून गुजरातपर्यंत आणि गुजरातपासून तर पूर्ण देशभर आपली सेवा देत आहेत. म्हणजे ही आमच्या सर्वांचं तुमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. शून्यातून विश्व निर्माण करणे म्हणजे काही कार्यकर्ते आमचे अजून असेही आहेत की ते अजूनही धडपड करतायत. म्हणजे त्यांच्या धडपडीसाठी सुद्धा या गेट टुगेदरचं नियोजन आहे. म्हणजे ज्या बॅचमध्ये आम्ही शिकत होतो, लहानाचे मोठे झालो, त्या बॅचमेटची आजची स्थिती काय आहे, तो आज काय करतो, त्याला आर्थिक अडचण तर नसेल, त्याच्या मुलाचं मुलीचं लग्नाची अडचण तर नसेल, या उदात्त हेतूने हे गेट टुगेदर आयोजित केलेलं आहे. परिचय होणार आहे आणि त्याला निसंकोचपणे सांगितलं जाईल, कुठलीही प्रसिद्धी न देता त्याला जी अपेक्षित मदत असेल, त्याचा सक्का भाऊ किंवा त्याची सक्की बहीण जितकी मदत करेल तितकीच आमची 1991ची बॅच करणार आहे, असं आमचं नियोजित आहे. आणि कोणालाही न सांगता त्याची प्रसिद्धी, 1% सुद्धा त्याची प्रसिद्धी असणार नाही. म्हणजे त्याला सुद्धा नाही कळणार की आपल्याला ही मदत कुठून आली आणि कोणी केली. म्हणजे या एका वेगळ्या विचाराने, वेगळ्या विचारसरणीने आम्ही सर्वजण एकत्र आलो. आमच्या भगिनी ज्या, म्हणजे मला बरेच चेहरे मी एकदम प्रामाणिकपणे कबूल केलं, सर्वांनी कबूल केलं की अनेक चेहरे आपण विसरलो होतो, विस्मरणात गेलेलो होतो. ते अनेक चेहरे आपल्याला आज आयुष्यभरासाठी, पुढील आयुष्यासाठी लक्षात राहतील आणि त्यांच्या सुद्धा सुखदुःखामध्ये आता हा एक असा काळ आहे, काही मुलांचे, मुलींचे, मुलांचे लग्न झालेत, मुलींचे पण लग्न झालेत, परंतु आता पुढील काळामध्ये ज्याचे बाकी असतील निश्चितपणे आमंत्रण येणार आहे.